हे बघा, तुम्हाला योगाविषयी अशी खोल आणि जबरदस्त माहिती सांगणार आहे की तुम्ही कोणते योग करायचे आणि कोणते करायचे नाही आणि योगाचे प्रकार नेमके किती राहतात. पहिले योगचा अर्थ समजून घ्या. संस्कृत भाषेतला शब्द आहे योग म्हणजे एकत्र करणे. काय एकत्र करणे? आपली शारीरिक क्षमता आणि मानसिक क्षमता किंवा शरीर आणि मन एकत्र करून, शरीर आणि मन एकत्र करून ते अध्यात्माशी जोडणे आणि आपल्या शरीराचे आणि मनाचे विकास करणे, त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह विचार आणणे, याला म्हणतात योग. योगाचे तीन प्रकार असतात. योगासनं जे आपण हातपाय हलवून करतो योगासनं. दुसरं आहे प्राणायाम, फक्त श्वासोश्वास करायचे नाकाने तोंडाने, आणि तरी आपल्या मन शरीरावर चांगला परिणाम होतो. आणि तिसरं आहे मेडिटेशन, ध्यान अवस्था. ध्यान अवस्था कोणत्याही प्रकारचे तुम्ही योग करा, तुमच्या शरीर आणि मनावर पॉझिटिव्ह प इफेक्ट होईल. शरीरातले सर्व वाईट विचार, निगेटिव्ह विचार निघून जातील आणि शरीरात चांगले, तुमच्या मनात चांगले विचार येतील, पॉझिटिव्ह तुम्ही होणार कोणतीही योग केले तरी. पण यो योगासन करताना काळजी घ्या. एक योगासन सर्वांनाच फायदेशीर ठरतं असं नाही. उदाहरणार्थ तुमचे जर गुडघे पाय दुखत असतील तर वज्रासन, नटराजासन तुम्ही करू शकत नाही, जास्त पाय दुखतील. तुम्हाला छातीचा त्रास असेल तर भस्त्रिका प्राणायाम तुम्हाला करता येणार नाही. तर योगासन करण्या अगोदर समजून घ्या, कोण जर तुम्हाला काही आजार असतील तर कोणते योगासन करायचे आणि कोणते करायचे नाहीत, नाहीतर तुमचा आजार जास्त वाढू शकतो. लक्षात घ्या, तुमचा आजार जास्त वाढू शकतो. जर योगासन करायचे असेल तर सकाळी रिकाम्या पोटी किंवा जमत नसेल तर काही तुम्ही खाल्लं असेल तर त्याच्या अडीच ते तीन तासानंतर सुद्धा योगासन करू शकता. अडीच ते तीन तासानंतर योगासन करू शकता तुम्ही. आधी योगासन हळूहळू स्टेपने वाढवा, एकदम योगासन कोणते योगासन एकदम वाढवू नका, एकदम वाढवू नका, हळूहळू हळूहळू प्रक्रियेने ते तुम्ही वाढवा, नाही ते एकदम वाढवाल तर तुमच्या शरीराच्या दृष्टीने घातक होईल ते. तर योगासन करा, शरीर तंदुरुस्त ठेवा, मनसुद्धा तंदुरुस्त ठेवा, पॉझिटिव्ह विचारांना, चांगले विचारांना मनात, आणि जास्तीत जास्त हा चांगला विचार शेअर करा, करा शेअर. धन्यवाद.